आली आली एकादशी,
आजच आहे.
आली आली एकादशी, उपास माझा निरंकार.
हम्म.
आली आली एकादशी, उपास माझा निरंकार. माझा नाजूक साग देह आणि भला मोठा आकार.
वा.
पितच नाही पाणी, पितच नाही पाणी मी.
कुणाकडे फोन म्हणायला?
काय मॅडम इकडे बघितलं नाही. पितच नाही मी पाणी, फक्त सरबतच घेते. पितच नाही मी पाणी, फक्त सरबतच घेते. भडकेल ना अंगी उष्णता म्हणून फळाचा रस सोबत घेते. सकाळ झाली, सकाळ झाली गोळी घेण्यासाठी, सकाळ झाली गोळी घेण्यासाठी नाश्त्याला हवे काही काही.
हम्म. हम्म.
आणि 1 किलो शाबू, 1 किलो शाबू ह्याने भिजवत घातलाय, बरंच झालं पाहिजे.
बर.
त्या रात्र झाली घरी भजन कीर्तन होणार, रात्र झाली घरी भजन कीर्तन होणार, तशी मी नाही जागत. आणि 2 लिटर रबीत माझं बिलकुल नाही भागत.
हम्म.
दुपार झाली 12 वाजले की, दुपार झाली 12 वाजले की चक्कर लागते यायला. दूध दही मेवा वाटच पाहतात माझ्या पोटात यायला. आणि खरं सांगतो, झेपत नसेल तर कशाला उपास, झेपत नसेल तर कशाला उपास, देव भुकेला भावाचा.
हम्म.
आणि बघ बघ वारकरी पायी पायी निघाला, कोण कुठल्या गावाचा.
वा.
एकादशी आणि दुप्पट खाशी, एकादशी आणि दुप्पट खाशी ही म्हण आहे खरी. अहो आळवा त्या पांडुरंगाला, एका क्षणातच मिटून जाते दुरी, एका क्षणातच मिटून जाते दुरी.
वा.
ओके.